Maharashtrian पारंपरिक थाली झटपट सोप्या पद्धतीत आणि गोड पराठा त्यासोबत कटाची आमटी असेल ना तर अजूनच भारी. कटाच्या आमटीसारखीच मुगाची झणझणीत आमटी खूप भारी कॉम्बिनेशन आणि सेम टू सेम पुरणपोळीसारखीच गोड तिखट पराठा.
आणि पराठा बनवायलाही सोप्या पद्धतीत पटकन बनवून होतोय. पराठा बनवण्यासाठी फुगून घेतलेली चवली, मी पाव किलो चवली घेतलेली आहे आणि थोडी हळद मिक्स करून पाणीही 1 कप मिक्स करून घेतलेलं आहे. चवली शिजायला जास्त वेळ लागत नाही म्हणून पाणी थोडा कमी ओतून घ्यायचा आहे. चवीपुरता मीठ मिक्स आणि 3 सीट्या लावून घ्यायच्यात कुकरला.
करून
पराठ्यासाठी डो मळण्यासाठी मैद्याचा पीठही घेऊ शकता, नाहीतर गव्हाचा पीठ. मी गव्हाचा पीठ घेतला. 2 पिंच हळद मिक्स केल्याने टेस्टही छान येते आणि कलरही छान येते पराठ्याला.
2
3 चमचे मी घी मिक्स करून घेतला आहे. घीऐवजी तुम्ही वनस्पती घी नाही तर तेलाचाही वापर करून मिक्स करून घेऊ शकता. आणि चवीपुरता मीठ. घी जो पिठामध्ये मिक्स केल्यानंतर पिठामध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. डो मळण्यासाठी 1 कप मी दूध घेतलं आणि अर्धा कप मी पाणी मिक्स करून डो मळून घेते. दुधाचा जास्त वापर करून घेतला आहे. पीठ मळताना सॉफ्ट सॉफ्ट मळून घ्यायचं आहे. गव्हाचा पीठ जर घेतला तर तुम्हाला जास्त मेहनत करायला लागणार नाही आणि जर मैद्याचा पीठ घेतला तर जास्त मेहनत लागते करायला मळण्यासाठी. 2 कप गव्हाचा पीठ मळण्यासाठी 1.5 कप पाणी आणि दूध लागले मला. हाताला जर पीठ जर चिपकत असेल तर थोडा थोडा हाताला तेल लावून मळून घ्या पीठ. पीठ मळताना सॉफ्ट सॉफ्ट आणि लुसलुशीत मळून घ्यायचं आहे. थोडा थोडा पाणी मिक्स करून नाहीतर दूध मिक्स करून आणि थोडा थोडा तेलाचाही हात लावून पटकन लुसलुशीत होतो. गव्हाचा पीठ पटकन मळून होतो.
उकळलेली
चवली मिक्सरलाही लावू शकता, नाहीतर पुरणपोळी बनवायची डाळ भरडायची जी चाळण असते त्यानेही तुम्ही भरडून घेऊ शकता. चवली मिक्सरला लावून चाळणीवर जर भरडून घेतलीत ना तर पटकन होते, जास्त वेळही लागत नाही भरडायला चाळणीवर. भरडून म्हणजे पुरणपोळीला आपण बनवतो ना पुरण, त्याचप्रमाणे भरडून घ्यायचं आहे, पेस्ट तयार करून घ्यायची आहे. चवली उकडलेला पाणी आहे ना, मी तो कशात घेतलेला नाही आहे. आपण ज्यावेळी पुरणपोळीची जी डाळ बनवतो त्याच्यात जो पाणी राहतो तो आपण कटाची आमटी बनवतो, हा मी टाकून दिलेला आहे पाणी चवलीचा. याप्रमाणे स्पॅच्युलानेही करू शकता नाही तर हातानेही करू शकता. पटकन पुरण तयार होते चवलीची. पाव किलो चवली घेतले तर 1/4 कप मी यामध्ये गूळ मिक्स करून घेणार आहे. खिसून घेते तो पटकन मेल्ट होण्यासाठी. गूळ खिसून नाही घेतला तरी चालतोय, फक्त गूळ मेल्ट होताना पटकन मेल्ट होत नाही आणि खिसून घेतलेला गूळ पटकन मेल्ट होतोय. पाव किलोच्या चवलीमध्ये 1/4 कप गूळ परफेक्ट होतोय. ही जी भरडून घेतलेली चवली ह्याप्रमाणे फाईन तयार करून घ्यायची आहे. जेवढी फाईन तयार करता येईल तेवढी फाईन तयार करून घ्यायची आहे. पॅन गरम करून 2 चमचे घी मिक्स करून घीमध्ये गूळ मिक्स करून मेल्टेड करून घ्यायचं आहे. गूळ शिजवून नाही घ्यायचं आणि त्यामध्ये लगेच चवलीची जी पुरण बनवून घेतलेली आहे ती मिक्स करून घ्यायची आहे.
आणि
गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवून चवलीची पुरण आणि गूळ मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. पुरण जर पानसर मॉइश्चरपणा असेल तर ते पूर्णपणे पाणी रिमूव्ह करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे सर्व. चवलीचे पराठे बनवायला जास्त उशीरही लागत नाही, 10 ते 15 मिनिटांमध्ये पटकन पराठे तयार होतात. गोड आणि तिखट पराठे एक नंबर होतात.
कार्डमन पावडर थोडी मिक्स करून घ्यायची आहे. वेलची पावडर 1/2 टीस्पून. नॉर्मली पुरण सुकी सुकी वाटायला लागली की लगेच कार्डमन पावडर मिक्स करून घ्यायची. जास्तही सुकी करून घ्यायची नाही पुरण, एकदमही पुरणमधला मॉइश्चरपणा रिमूव्ह नाही करून घ्यायचा, कारण की खाली उतरल्यानंतर, गॅसवरून खाली उतरल्यानंतर अजून ती घट्ट होईल थंड झाल्यानंतर. एकदा तुम्ही चवळीचे गोड पराठे बनवलेत ना तर तुम्ही फॅन होऊन जाल आणि डेफिनेटली सांगते तुम्ही डबल टिबल बनवाल पराठे, एवढे छान होतात पराठे. जेवढी तुमची पुरण जेवढी सॉफ्ट असेल, नरम नरम असेल, तेवढाच पीठही नरम सॉफ्ट सॉफ्ट बनवून घ्यायचं. पुरण जेवढा पातळसर आहे तेवढाच मी पीठही पातळच बनवून घेतलं. किती छोटे मोठे पराठे बनवायचे असेल त्याप्रमाणे एक पेढा घ्यायचा आहे, लडी घ्यायची आहे आणि पीठ लावून घ्यायचं आहे. जेवढा आपण गव्हाच्या पिठाचा पेढा घेणार आहोत तेवढाच आपण पुरणही घेणार आहोत आणि छान असे लाटून घेणार आहोत पराठे. गव्हाचं पीठ एकदम लुसलुशीत जर मळलेलं असेल ना तर अजिबात पराठे फाटणार नाही आणि डेफिनेटली सांगते अजिबात पराठे फाटणार नाही, कसेही तुम्ही पराठे बनवा. पुरण भरून वरचा मुख आहे तो बंद करून घ्यायचा आहे, पूर्णपणे पॅक करून आणि पुरण बाहेर न येण्यासाठी सुका पीठ लावून पराठे लाटून घ्यायचे आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचे, एकदम प्रेस करून करून लाटून नाही घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे हलक्या हाताने लाटून आपण पुरणपोळी बनवतो त्याचप्रमाणे हेही पराठे बनवून घ्यायचे हलक्या हातानेच लाटून. एकीकडे तवाही गरम करत ठेवायचा आहे आणि एकीकडे मी 4 ते 5 पराठे लाटून घेतलेले आहेत. तवा गरम होतपर्यंत मी एवढे पराठे बनवून घेतलेत. पराठे बोलले की ऑइल नाही तर घी तर येतोच, मी घीने शेकून घेते पराठे. गॅसची फ्लेम मीडियम फास्ट मीडियम फास्ट करून पराठे रोस्ट करून घ्यायचे आहेत. आणि जर तुपामध्ये जर रोस्ट करून घेतलेत ना पराठे तर अजून एक नंबर होतात. आणि जर तुम्ही जर चवळीचे जर पराठे बनवलेत ना तर कोणाला सांगू नका ही चवळीचे पराठे बनवलेले आहेत, डायरेक्ट द्या आणि बोला की पुरणपोळी बनवलेली आहे, कोणीच बोलणार नाही की ही चवळीचे पराठे बनवलेले आहेत म्हणून. आमटी बनवण्यासाठी मुगाची डाळ मी कुकरला लावून घेते. चवीपुरता मीठ, हळद आणि पाणी मिक्स करून 3 सीट्या लावून घ्यायच्यात कुकरला. ज्याप्रमाणे आपण कटाची आमटी बनवतो त्याचप्रमाणे कटाच्या आमटीमध्ये मिक्स करता जे इन्ग्रेडियंट्स तेच मी मिक्स यामध्येही मिक्स करून घेतलेले आहेत. खोबरा मी बारीक खिसून घेतलेला आहे आणि एक बारीक चॉप केलेला कांदा. पराठे बनवलेल्या पॅनमध्ये त्याच गरम पॅनमध्ये कांदाही थोडा भाजून घेते. थोडा ऑइली मिक्स करून घ्यायचा आहे, त्याने टेस्टी छान येते. लसूण आणि खिसून घेतलेला खोबरा आणि कढीपत्ता मिक्स करून रोस्ट करून घ्यायचे आहेत. यामध्ये मी लवंगी तिखट मिरची 4 मिक्स करून घेतले. तुम्ही हिरव्या मिरच्याही मिक्स करू शकता, पण आवडीनुसार तिखट मिरची मिक्स करून घ्या. कटाची आमटी बोललीत की त्यामध्ये तर खोबरा येतो. जर खोबरा जर घेतला सुका नाही तर ओला, ओला जर घेतला तर तो थोडा रोस्ट करूनच घ्या. कांदा जर पटकन जर रोस्ट होत नसेल तर स्प्रिंकल थोडा मीठ करून घेतलात ना तर कांदा पटकन मरतो. कुकरला लावलेली डाळ याची वाफ घालून विस्करने विस्क करून घ्यायचं आहे आणि पेस्ट तयार करून घ्यायची आहे पातळ. जेवढी होईल तेवढी पातळ करून घ्यायची आहे. जर पातळ होत नसेल तर नो प्रॉब्लेम, नाहीतर डाळ तुम्ही ही मिक्सरलाही लावू शकता. पण या डाळीपासून आपण कटाची आमटी जशी लागते त्याचप्रमाणे कटाची आमटीसारखीच लागणार आहे चवीला. कटाची आमटी थोडी पातळ असते, ही थोडी जाडसर.
जे आपण आता रोस्ट करून घेतलेले आहे थंड करून आता पेस्ट तयार करून घ्यायचे आणि फाईन पेस्ट तयार करून घ्यायचे. थोडा मी पाणीही यामध्ये मिक्स करून घेतलं आणि पेस्ट तयार करून घ्यायची आहे. याप्रमाणे पेस्ट तयार करून घ्यायची आहे. कटाची आमटी फोडणीला लावण्यासाठी तेल, राई, मिरची, हिंग. मिरची यामध्ये मी ड्राय मिक्स करून घेतले, तुम्ही हिरवी मिरची मिक्स करू शकता. मिक्सरला लावलेली पेस्ट सौते करून घ्यायची आहे तेलामध्ये. कटाची आमटी बोलली की झणझणीत असते, त्यामुळे यामध्ये मी जो तिखट घेतलेला आहे तो झणझणीतच घेतलेला आहे. तिखट मसाला, हळद, धना पावडर, गरम मसाला मिक्स करून घ्यायचा, सौते करून घ्यायचा आणि मसाल्यांचा कच्चेपणा पूर्णपणे दूर करून घ्यायचा, शिजवून घ्यायचा मसाले. चवीपुरता मीठ मिक्स करून, डाळ उकडतानाही आपण मीठ मिक्स केलेला होता त्यामुळे चवीपुरताच मीठ मिक्स करून घ्या. आमटी जर जाडसर वाटत असेल तर थोडा पाणीही मिक्स करू शकता. कस्तुरी मेथी नाही तर कोथिंबीर वरून सर्व करून घ्यायची. वरून तडका लावून घेतल्याने कलर छान येतो, पण मी तडका नाही लावून घेतलेला. प्लेटमध्ये सर्व करून घ्यायचे. चवळीचे गोड पराठे आणि आमटी. चवळीचे जर पराठे बनवले तर कमेंट्स करून सांगायला विसरू नका.